नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की पेन्शन काढण्याची जी काही संपूर्ण माहिती आहे ती स्टेप बाय स्टेप या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, निवृत्तीनंतर आपल्या आयुष्यात आर्थिक स्थैर्य आणणारी पेन्शन ही एक महत्त्वाची बाब आहे. परंतु पेन्शन काढण्याची प्रक्रिया अनेकांना गुंतागुंतीची वाटते. आज आपण पेन्शन काढण्याची संपूर्ण माहिती, विशेषतः कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच ई पी एफ ओ अंतर्गत मिळणाऱ्या कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे ई पी एस एकोणीसशे पंच्याण्णवमधील पेन्शन कशी काढायची याची स्टेप बाय स्टेप माहिती मराठीमध्ये पाहणार आहोत. तर त्याआधी आपण पेन्शन म्हणजे काय आणि ते कोण देऊ करते याबद्दल थोडीशी माहिती घेऊयात. तर पेन्शन म्हणजे निवृत्तीनंतर किंवा विशिष्ट परिस्थितीत कर्मचाऱ्याला मिळणारे नियमित आर्थिक सहाय्य. भारतात अनेक प्रकारच्या पेन्शन योजना आहेत, जसे की कर्मचारी पेन्शन निधी योजना ही ई पी एफ ओद्वारे चालवली जाते आणि संघटित क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी आहे. यावर आपण सविस्तर बोलणार आहोत. त्यानंतर राष्ट्रीय पेन्शन प्रणाली म्हणजेच एन पी एस ही सरकारी आणि खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी आहे. त्यानंतर सरकारी पेन्शन केंद्र आणि राज्य शासन सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी ही पेन्शन योजना आहे. तर अजून एक आहे ती म्हणजे सामाजिक सुरक्षा पेन्शन म्हणजेच निराधार, विधवा किंवा दिव्यांग व्यक्तींसाठी ही पेन्शन दिली जाते, ज्यामध्ये उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना. तर या गाईडमध्ये आपण प्रामुख्याने ई पी एफ ओ अंतर्गत जो ई पी एस पेन्शन काढण्या आहे मिळते ती काढण्यावर लक्ष केंद्रित करणार आहोत. तर ई पी एस पेन्शन काढण्यासाठी काय पात्रता आहे त्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. तर ई पी एस पेन्शन काढण्याचे नियम तुमच्या सेवा कालावधीवर आणि वयावर अवलंबून असतात. म्हणजेच काय, तर सेवा कालावधी दहा वर्ष किंवा त्यापेक्षा कमी असल्यास म्हणजे तुम्ही तुमची ई पी एस रक्कम जी पेन्शन फंडामध्ये जमा झालेली आहे ती पूर्णपणे काढू शकता. त्यानंतर यासाठी तुम्हाला फॉर्म एकोणीस म्हणजे हा पी एफ काढण्यासाठी आणि Form ten C E P S काढण्यासाठी भरावा लागतो. त्यानंतर तुम्ही नोकरी सोडल्यानंतर लगेच ही रक्कम काढू शकता. जर तुमचा सेवा कालावधी दहा वर्षे किंवा त्याहून अधिक असेल तर तुम्ही पेन्शनसाठी पात्र ठरता. परंतु पन्नास वर्षानंतर पण अठ्ठावन्न वर्षापूर्वी तुम्ही कमी केलेली पेन्शन म्हणजेच रिड्यूस पेन्शन काढू शकता. अठ्ठावन्न वर्षानंतर तुम्हाला पूर्ण पेन्शन मिळते. अठ्ठावन्न वर्षानंतर पेन्शन सुरू करण्यासाठी तुम्हाला फॉर्म डी टेन डी भरावा लागतो.
एकदा तुम्ही दहा वर्षापेक्षा जास्त सेवा केली असेल तर तुम्ही ई पी एस रक्कम पूर्णपणे काढू शकत नाही, तर तुम्हाला पेन्शनच मिळते. आता हे पेन्शन काढण्यासाठी तुम्हाला काही आवश्यक कागदपत्रे लागणार आहेत, तर ती कागदपत्रे कोणती, तर ते आपण बघूयात. तर त्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर युनिव्हर्सल अकाउंट नंबर म्हणजेच U A N number active असावा लागतो आणि तुमची जी काही के वाय सी आहे ती पूर्ण असावी लागते. त्यामध्ये तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, बँक खाते हे यू एनशी लिंक असावं लागतं आणि ते सक्रिय असावे लागते. त्यानंतर तुम्हाला बँक खात्याचे पासबुक किंवा चेकबुक, ज्यावर तुमच्या खाते क्रमांक आणि बँकेचा I F S C code स्पष्ट दिसेल असा तुम्हाला तिथे अपलोड करावा लागतो. त्यानंतर सेवानिवृत्तीची तारीख तुमच्या एम्प्लॉयरने, म्हणजेच तुम्ही जिथे काम करताय तिथून तुमच्या एम्प्लॉयरने ई पी एफ ओ पोर्टलवर तुमची डेट ऑफ एक्झिट म्हणजेच नोकरी सोडल्याची तारीख ही अपडेट केली आली असावी. आता फॉर्म डी ही पेन्शन सुरू करण्यासाठी आहे, म्हणजेच तुम्ही अठ्ठावन्न वर्षानंतर पेन्शन सुरू करण्यासाठी फॉर्म डी भरून तुम्ही पे तुमची पेन्शन सुरू करू शकता. त्यानंतर Form ten C ही से तुमची जर सेवा दहा वर्षापेक्षा कमी असेल तर E P F E P एसची जी काही रक्कम आहे ती पूर्णपणे काढण्यासाठी तुम्हाला Form ten C भरावा लागतो. त्यानंतर Form nineteen ही सेवा जर ही म्हणजे तुमची सेवा जर दहा वर्षापेक्षा कमी असेल तर तुम्हाला पी एफ रक्कम काढण्यासाठी Form nineteen भरावा लागतो. यासाठी तुम्हाला एक रद्द केलेला चेक म्हणजेच कॅन्सल चेक हा द्यावा लागतो, जेणेकरून तुमचे बँक पडताळणी आणि त्याद्वारे केला जाईल. त्यामध्ये तुमचे नाव, खाते क्रमांक आणि I F S C code स्पष्ट असावा लागतो. त्यानंतर ओळखपत्र म्हणून तुम्ही तुमचे ओळखपत्र देऊ शकता. त्यामध्ये ड्रायव्हिंग लायसन किंवा मतदान ओळखपत्र ही ओळखपत्रे तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. तर यानंतर मित्रांनो, तुम्हाला जी काही ऑनलाईन पी एफ किंवा पेन्शन काढण्याची जी काही प्रक्रिया आहे ती मी पूर्णपणे तुम्हाला स्टेप बाय स्टेप इथे लाईव्ह दाखवणार आहे, तर ती आपण आता बघूया. तर चला सुरू करूया. यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर तुमचं ब्राउझर ओपन करायचं आहे आणि त्यामध्ये ई पी एफ ओची जी साईट आहे त्यावरती लॉग इन करायचं आहे. त्यासाठी जे तुम्हाला पहिली साईट दिसेल त्यावरती क्लिक करायचं आहे आणि फॉर एम्प्लॉईजवरती सर्व्हिसेसमध्ये क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली जे तुम्हाला मेंबर यू ए एन किंवा ऑनलाईन सर्व्हिस दिसेल त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचा यू ए एन नंबर आणि पासवर्ड टाकून साइन इन करायचा आहे. त्यानंतर तुमचा जो काही रजिस्टर्ड मोबाईल नंबर असेल त्यावरती तुम्हाला एक ओ टी पी मिळेल, तो ओ टी पी इथे टाकायचा आहे आणि सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, तुमचं इथे लॉग इन झालेलं आहे. त्यानंतर तुम्हाला जर तुमचा संपूर्ण पी एफ विड्रॉल करायचा असेल तर ऑनलाईन सर्व्हिसेसमध्ये जाऊन क्लेमवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुमचा जो काही अकाउंट नंबर आहे तो व्हेरीफाय करायचा आहे. त्यानंतर तुम्ही इथे खाली बघू शकता, प्रोसीड फॉर ऑनलाईन क्लेमवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर एक फॉर्म ओपन होईल. त्यामध्ये इथे तुम्हाला चार ऑप्शन दिसतील. त्यापैकी तुम्हाला पूर्ण पेन्शन किंवा पूर्ण पी एफ विड्रॉल करायचा असेल तर इथून तुम्ही तो ऑप्शन सिलेक्ट करू शकता. त्यानंतर पेन्शन विड्रॉल करण्याचं जे काही कारण आहे ते कारण इथे स सिलेक्ट करायचं आहे आणि तुमचा जो काही ॲड्रेस आहे तो संपूर्ण ॲड्रेस इथे टाकायचा आहे. त्यानंतर तुमचं शहराचं नाव, तुमचा जिल्हा वगैरे सिलेक्ट करायचा आहे आणि जो काही तुमचा पिनकोड असेल तो पिनकोडसुद्धा इथे टाकायचा आहे. त्यानंतर गेट मोबाईल ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमचा जो काय रजिस्टर मोबाईल नंबर असेल त्यावरती तुम्हाला एक ओ टी पी मिळेल. तो ओ टी पी इथे टाकायचा आहे आणि व्हॅलिडेट ओ टी पी आणि सबमिट क्लेम फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की तुमचा जो काही फॉर्म आहे तो सक्सेसफुली सबमिट झाला.
मित्रांनो, तुम्हाला जर दिलेली माहिती समजली असेल आणि जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर न हा व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणी किंवा नातेवाईक यांच्यासोबत नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.